नमस्कार. निरूपाने मीराचा नको नको ते बोलून घाणेरड्या पद्धतीने अपमान केलेला असतो, तिला दुखावलेलं असतं. त्यामुळे तिने त्यानंतर जो काही प्रकार केलेला असतो म्हणजेच मंदिराच्या आवारात जाऊन तिने तिथे असलेलं पाणी आपल्या अंगावर ओतून घेतलेलं असतं. भिजलेल्या अंगाने ती पूर्ण मंदिराला गुडघ्यावरून प्रदक्षिणा घालत असते. आता दिवसभर ती अशाच ओल्या कपड्यामध्ये फिरत असते आणि शेवटी नको ते होतं, म्हणजे तिला ताप वगैरे भरतो, तिची तब्येत खराब होते. आता एवढी आजारी असतानाही या निरूपाने मीराची काही साधी विचारपूसही नाही केली आणि तिला अगदी कामाला लावलं, हवं तेवढं काम तिच्याकडनं करून घेतलं आणि शेवटी मीराने काहीही तक्रार न करता शेवटी घरातली सगळी कामं केली. आता नाईलाज झालेला असतो मीराचा, तिच्याने आणखी कोणतंही काम होऊ शकत नसतं, म्हणून ती शेवटी चक्कर येऊन कोसळते. चक्कर येऊन कोसळलेल्या मीराला साधी निरूपा उचलतही नाही आणि फक्त आणि फक्त तिला इग्नोर करत असते. देविका मात्र हे सगळं पाहते. ती म्हणत असते, आई आपण तिला निदान बेडवर नेऊन ठेवूया का, डॉक्टरांना बोलूया का? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं ए देविका, ती नाटकं करते का? आपल्याला हे सगळं करायची काहीच गरज नाहीये, पनवती आहे ती, डबल पनवती. असं तसं आता बोलत असताना या देविकाचाही नाईलाज झालेला असतो, कारण निरूपा पुढे कसं बोलायचं तेवढं आपण पाहतोय. सत्या घरी आलेला असतो आणि तो धूमकेतू धूमकेतू असा आवाज देत असतो. आता मात्र कुठे काही केल्या धूमकेतूचा आवाज का येत नाहीये तेवढंच आपण पाहतोय. सत्याने पाहिलेलं असतं सोफ्याच्या बाजूला निरूपा मीरा चक्कर येऊन पडलेली आहे. लगेचच सत्या तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच दरम्यान त्याला जाणवतं की मीराला खूपच ताप आहे. सत्या म्हणत असतो, काय कुठे गेली घरातली सगळी माणसं, ए निरूपा? आणि लगेचच निरूपा आतून बाहेर येते, त्याचबरोबर देविकाही येते. निरूपा म्हणत असते, काय रे पनवती, किती मोठ्यानं ओरडतोस रे? त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, तू या घरातली जिवंत बाई आहेस ना? हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा म्हणत असते, का तुला माझं भूत दिसतंय का? त्यावर सत्या म्हणत असतो, हो ना, भूत नाहीयेस ना तू, मग तू जिवंत असतानाही माझी बायको इथं अशी पडली आहे आणि तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर निरूपा म्हणत असते, तू पण नाटकखोर, ती पण नाटकखोर, दोघं नाटकच करता तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सत्या खूपच चिडतो, पण तो स्वतःला कंट्रोल करतो, कारण त्याला आता मीराकडे लक्ष देणं गरजेचं असतं. लगेचच आता सत्या मीराला उचलतो आणि थेट आतल्या बेडवर नेऊन ठेवतो. तो तिची काळजी घेत असतो आणि अशातच आता सत्याला थेट तिथे आलेल्या त्याच्या वडिलांनी विचारलेलं असतं, काय रे सत्यजित, हे सगळं काय चाललंय? सत्याने सांकेतिक भाषेत आपल्या वडिलांना सगळं काही सांगितलेलं असतं. मी घरी जेव्हा आलो ही धूमकेतू अशी पडलेली होती आणि तिला फुल ताप आहे आणि या निरूपाचं तिच्याकडे लक्षच नाही. त्यावर सत्यजितला आता त्याच्या वडिलांनी म्हटलेलं असतं, तू एक काम कर, मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या कर, तिच्या कपाळावर ठेव, ताप उतरेल आणि तोपर्यंत तू डॉक्टरांना बोलव. लगेचच आपण पाहतोय सत्याने मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या मीराच्या कपाळावर ठेवायला सुरुवात केलेली असते आणि डॉक्टरांना सुद्धा बोलवलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता सत्यजितचे वडील म्हणजे सुधाकर राव निरूपाला चांगलंच झापत असतात. ते म्हणत असतात, काय काय निरूपा, खरंच एवढी एवढी वेंधळी असशील असं वाटलं नव्हतं मला, आणि एवढी माणूस घणी तू. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, आता तुम्ही बी मलाच बोला, माझं काय चुकलंय, तिला ताप भरला ही माझी चुकी आहे का? त्यावर सत्यजितचे वडील म्हणत असतात, गप्प बस निरूपा, नाहीतर माझा हात उठेल. तेवढ्यात आपण पाहतोय डॉक्टर आलेले असतात म्हणून आता सत्यजितचे वडील जरा शांत होतात आणि लगेचच डॉक्टरांना घेऊन त्या बेडरूम मध्ये जातात जिथे मीरा असते. लगेचच डॉक्टरांनी मीराला चेक केलेलं असतं. डॉक्टर म्हणत असतात, खूपच जास्त ताप आहे, मी गोळ्या वगैरे लिहून देतो, तुम्ही त्या वेळेवर द्या आणि ह्यांना आराम करू द्या, कमीत कमी चार दिवस तरी कोणतेही काम करू देऊ नका. त्यावर मात्र आता सत्यजित म्हणत असतो, होय डॉक्टर, तुम्ही सांगाल तसंच. आणि लगेचच डॉक्टर निघून गेलेले असतात. लगेचच आपण पाहतोय आता सत्यजित म्हणत असतो, बाप आता धूमकेतूला कोणतंच काम करू द्यायचं नाहीये, ऐकलंस ना डॉक्टर काय म्हणाले? त्यावर मात्र आता सत्यजितचे वडील म्हणत असतात, पण ए सत्यजित, तुझ्या काही लक्षात येतंय का, मीरा आराम करू शकतच नाही, ते पण या घरात, कारण ही निरूपा तिला कामाला लावणारच. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, असं काय, मी बी बघतो ना माझ्या धूमकेतूला ती कसं कामाला लावते. आणि अशातच आता सत्यजितने थेट निरूपाला धणकवलेलं असतं, यापुढे जर माझ्या बायकोला कोणतंही काम सांगण्याचा प्रयत्न केलास ना तर दांडका उचलून फटके देईन. तेवढ्यात आपण पाहतोय आता शेवटी थोड्या वेळाने मीराला शुद्ध आलेली असते. मीरा लगेचच उठते आणि म्हणते, संध्याकाळचं जेवण करायचं आहे. लगेचच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, होय जेवण करायचंच आहे, जा लवकर किचन मध्ये जा, सगळं जेवण तयार कर. तेवढ्यात आपण पाहतोय सत्यजित म्हणत असतो, अच्छा निरूपा, एवढी मस्ती तुझ्या अंगात, मला आता एक वेगळाच निर्णय घ्यावा लागणार आहे. अय धूमकेतू, तू एक काम कर, तू तुझ्या आईच्या घरी जा काही दिवस, म्हणजे सासूकडे, जरा तिकडे आराम करशील, मग तू इकडे ये. त्यावर लगेचच आता सत्यजितचे वडील देखील म्हणत असतात, अगदी बरोबर निर्णय घेतलास तू सत्या, बरोबर आहे. आणि लगेचच आता थेट सत्यजितने या धूमकेतूची बॅग भरलेली असते आणि थेट तिला म्हटलेलं असतं, मी बॅग घेऊन पुढे गाडीत जातोय, तू मागणं हळूहळू ये.
त्यावर लगेचच आता मीरा हो म्हणत असते. तेवढ्यात आपण पाहतोय मीरा आता घरातून बाहेर पडतानाच सोफ्याजवळ या निरूपाने मीराला ढकललेलं असतं आणि मीरा थेट सोफ्यावर पडते. आता मात्र जरा जास्तच होतंय या निरूपाचं, त्यामुळे मीरा थेट बोलू लागते, बाईसाहेब असं का वागताय तुम्ही? प्रत्येक वेळेला तुम्ही मला फक्त पाण्यात पाहता का? आता माझी तब्येत बरी नाहीये तरी तुम्ही मला असं लकटताय? त्यावर मीराला निरूपा म्हणत असते, अगं काम सोडून पळतेस तू, कामचोर आहेस, इथली कामं कोण करणार? त्यावर लगेचच आता सत्यजितचे वडील म्हणत असतात, निरूपा आहे ना तुझी दुसरी सून, आणि तू पण खमकी आहेस की. आणि अशातच आपण पाहतोय आता नाईलाज असतो या निरूपाला काहीच बोलता येत नसतं, पण निरूपाने मुद्दामून पुन्हा एकदा मीराला ढकलण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि लगेचच आता मीराने निरूपाचा हात धरलेला असतो आणि गरागरा तिला फिरवलेलं असतं. निरूपाला चक्कर येते, निरूपा लगेचच सोफ्याच्या बाजूला पडते. लगेचच देविका धावते, आई आई तुम्ही ठीक आहात ना? त्यावर लगेचच सत्यजित येतो, तो म्हणत असतो, काय गे धुमकेतू चल. आणि लगेचच आता निरूपा खाली पडला आहे. लगेचच सत्या म्हणत असतो, काय निरूपा गचकलीस की काय? त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, गप्प बस रे पनवती. आणि अशातच आता फायनली सत्यजितच्या वडिलांनी सांगितलेलं असतं, या निरूपाने मीराला ढकलण्याचा प्रयत्न केला तर मीराने नाईलाज असतो तिला गरागरा फिरवलंय. त्यावर सत्यजित म्हणत असतो, अरे वा ए धुमकेतू जबरदस्त काम केलं ना तू. आणि अशातच आता फायनली सत्यजित धूमकेतूला तिथून घेऊन बाहेर जातो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.